काय तसं समोरचं कोण ओळखू शकलं नाही तसं काल जे आठ खासदार बसलेले आहेत त्यांच्या मनातलं कोण ओळखू शकणार आहे त्याच्यामुळे वजरंगूट किती दिवस टिकते आपण सगळ्यांनी खूप पंधरा तारखेला राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब रत्नागिरीच्या दौऱ्यावर आहेत आज त्याच्या नियोजनासाठी आम्ही कार्यकारिणीची बैठक लावली आभाराचा जो दौरा आहे या दौऱ्यामध्ये अनेक यू बी टीचे पदाधिकारी माजी लोकप्रतिनिधी विद्यमान पदाधिकारी हे पक्षामध्ये प्रवेश करतील आणि या पक्षाच्या प्रवेशानंतर पक्षप्रवेशाची जी श्रृंखला आहे ती रत्नागिरीमधनं सुरू होईल आता माजी आमदार प्रवेश करणार की नाही मला माहीत नाही परंतु काल माजी आमदार सुभाषजी बने आणि माजी आमदार गणपतराव कदम यांनी काशीनाथ गाणेकर सभागृह सभागृहामध्ये माननीय एकनाथ शिंदेसाहेबांची भेट घेतलेली आहे आणि मला असं वाटतं की शिंदे साहेबांची त्यांच्यावर जी काही चर्चा झाली ती सकारात्मक झालेली आहे त्याच्यामुळं ते, ते, ते नक्की टी सोडून माननीय एकनाथ शिंदेसाहेबांचं नेतृत्व स्वीकारतील असं मानायला आम्ही कुठं पडून दाखवतो असं म्हटलं आम्ही कोणालाच फोडत नाही आम्ही कोणालाच आग्रह करत नाही विधानसभेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारी शिवसेना हीच वंदनीय बाळासाहेबांचा विचार पूर्ण देणारी शिवसेना हे सिद्ध झाल्यामुळं कसलंही ऑपरेशन न करता कसलीही आमिष न दाखवता कार्यकर्त्यांना कळून चुकलेलं आहे की आता जर शिवसेनेमध्ये खरं काम करायचं असेल तर धनुष्यबाणच हातात घ्यावं लागेल आणि म्हणून मशाल सोडून जर काही लोक धनुष्यबाण हातात घेत आहेत तर आम्ही कोणावर जबरदस्ती करतो आम्ही कोणावरही जबरदस्ती करत नाही आणि काल देखील मी सांगितलं जी काय दिल्लीमधनं वज्रमूट दाखवण्यात आली तसंच मी गुवाहाटीला जायच्या अगोदर आदल्या दिवशी सेनाभवनला होतो माझ्या मनात काय आहे तसं समोरचं कोण ओळखू शकलं नाही तसं काल जे आठ खासदार बसलेले आहेत त्यांच्या मनातलं कोण ओळखू शकणार आहे त्याच्यामुळे वज्रमुठ किती दिवस टिकते आपण सगळ्यांनी बघू आपण